नमस्कार मंडळी, Fact Techz मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बीड जिल्ह्याचा निकाल उद्या आहे, पण त्याच्या आधी आपण पाहणार आहोत बीड जिल्ह्यामध्ये कोणाला कुठून लीड भेटणार. तर एक पोस्ट व्हायरल होत आहे, त्या पोस्टचा अंदाज काय आहे आपण जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये. बीडमधली लढाई ही आटीताटीची होती. एकीकडे बजरंग बाप्पा सोनवणे तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांच्यामध्ये संघर्षाचा लढा हा लागलेला होता. आणि आता सर्वांचं मात्र या बीड जिल्ह्याच्या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे, कारण बीडची निवडणूक ही खूप काही वेगळी झाली होती. आता आपण बघणार आहोत बीडमधून नेमकं कुणाला कुठल्या मतदारसंघातून सर्वात जास्त लीड मिळाली आहे. कारण आता ह्या बीड जिल्ह्याचं बघा, दोन हजार चोवीसमध्ये एकूण मतदान झालं होतं सत्तर टक्के. आणि बघा आता बीड जिल्ह्यामध्ये एकूण मतदारसंघ आहे सहा. या सहा मतदारसंघातून कोणाला कुठून लीड भेटली ते बघा. गेवराई, आता गेवराईमध्ये बघा एकाहत्तर पॉईंट चौदा टक्के इतके मतदान झालं होतं. तर माजलगाव इथे सत्तर पॉईंट चाळीस टक्के इतके मतदान झालं होतं. परळी बघा, आता हा परळी पंकजा मुंडे यांचा बालेकिल्ला आहे, कारण इथे पंकजा मुंडे यांना खूप लीड भेटेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर आता हा माजलगाव जो मतदारसंघ होता इथे प्रकाशदादा सोळंके यांच्यामुळे मत हे पंकजाताई मुंडे यांना थोडंफार इथून देखील लीड भेटण्याची शक्यता आहे असा अंदाज व्यक्त केला आहे. आता केजमध्ये बघा, हे केज जो मतदारसंघ आहे हा जसा पंकजा मुंडे यांचा बालेकिल्ला मानला जातो, तसाच इथे केज हा बजरंग बाप्पा सोनवणे यांचा बालेकिल्ला मानला जात आहे. इथे मतदान झालेलं आहे सत्तर पॉईंट झिरो पॉईंट दोन इतके मतदान इथं झालेलं आहे. तर आता बीडमध्ये बघा, आता बीडमध्ये सर्वात जास्त या मतदारसंघात मतदान कमी झालं होतं. जरी मतदान कमी झालं असलं तरीही बीडमधून तुतारीला सर्वात जास्त लीड भेटेल असा देखील अंदाज आहे. आता आष्टीचं बघू, आष्टीमध्ये सर्वात जास्त मतदान झालेलं आहे, बहात्तर पॉईंट पन्नास टक्के इतकं मतदान झालेलं आहे. तर आष्टीमध्ये सुरेश धस यांचा बालेकिल्ला आहे आणि आष्टीमध्ये मात्र यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे यांना देखील लीड भेटण्याचा जास्त अंदाज आहे, कारण सुरेश धस आणि जरांगे पाटील यांनी बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सभा या आष्टीमध्ये घेतल्या होत्या आणि आष्टीमधून खूप काही लीड भेटणार आहे बजरंग बाप्पा सोनवणे यांना. तर परळीमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना कमी लीड भेटेल असा अंदाज आहे. तर केज हा जरी बालेकिल्ला बजरंग बाप्पा सोनवणे यांचा असला तरीही तिथे नमिता मुंदडे यांनी पंकजा मुंडे यांना सपोर्ट केलेला होता आणि नमिता मुंदडे ह्या बी जे पीच्या आहेत. तर असं देखील सांगितलं जात आहे की जरीही बजरंग बाप्पा सोनवणे यांचा बालेकिल्ला असला तरीही पंकजा मुंडे यांना तिथूनही लीड भेटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण नमिता मुंदडा यांचं चांगलं केजमध्ये वर्चस्व आहे. नमिता मुंदडा यांच्यामुळे बजरंगबाप्पा सोनवणे यांना त्यांच्या केज मतदारसंघातून लॉस होण्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. तर एकूण बीड जिल्ह्यामध्ये मतदान झालं होतं, सत्तर ते एकाहत्तर टक्के इतकं मतदान झालं होतं. तर या दोघांपैकी आता सर्वात जास्त लीड जर कोणाला कुठून भेटणार तर ती म्हणजे परळी आणि आष्टी या दोन मतदारसंघातूनच बीड जिल्ह्याचा निकाल आणि अंदाज व्यक्त केलेला आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये जी लीड भेटणार आहे ती मात्र परळी आणि आष्टी या दोघांवरच अवलंबून आहे असा अंदाज आहे. कारण परळीमधून जी लीड भेटेल त्याच लीडवर जा जो निकाल येणार आहे त्या निकालाचं भविष्य ठरवलं जात आहे. कारण माजलगाव या मतदारसंघामध्ये प्रकाशदादा सोळंके हे देखील पंकजाताई मुंडे यांच्यासोबत होत्या, तर गेवराईमधून बजरंगबाप्पा सोनवणे यांना लीड भेटण्याची शक्यता आहे. तर बीड शहर आणि बीड तालुक्यात जे मतदार झालेलं आहे तिथून तुतारीला चांगली लीड भेटेल असा देखील अंदाज आहे. बीडमध्ये जे काय झालं होतं ते सर्व महाराष्ट्रांनी बघितलं होतं, तर तुम्ही देखील बघितलं असेल बीड जिल्ह्यामध्ये लागलेला जातीवाद आणि शरद पवार यांनी घेतलेली ती शेवटची सभा. त्या सभेमध्ये त्यांनी मन मोकळं सांगितलं होतं की जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती तिचं पूर्ण काम झालं पाहिजे. तिथे देखील शेवटच्या दोन दिवसामध्ये राजकारण फिरलं होतं. तर आपल्याला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा, बीड जिल्ह्यामध्ये कुणाला कुठून लीड भेटेल.